आपण स्वराज केसरी मैदानात आज फलटणला आलतो आणि फलटणला गट क्रमांक तीन मध्ये लढत झाली मित्रांनो. आणि बकासूरचा आभार मानतो, त्या गटात बकासूर असल्यामुळं हा बैल मित्रांनो आज उजेडात येईल, कारण अं, थोडक्यात निकाल बकासूरचा बकासूरने घेतला, परंतु जो हे बैल पळाला ती सर्वांची मन जिंकली. आणि अनेक लोकांचा फोन आला की दादा तुम्ही गोरगरिबांची मुलाखत घेता की सर्वसामान्यांची, त्याची मुलाखत घ्या. आज आपण हुडकत हुडकत आलोय, लय लांब बैल बांध बांधाला. तर काका गाव कुठलं तुमचं?
सासकल.
सासकल.
हो.
बरं, काय नाव तुमचं?
जाबर चांगन.
बरं, बैल कुठून आणला काय?
बैल नाशिकवरून.
नाशिक.
नाशिकवरून आणला बैल, म्हणजे तुमच्या दोघात आहे का बैल?
नाशिकवरून आलो. हा हा.
नाव सांगा.
सूर्य दडा सरपंच बांगार्डे.
तुमचं नाव काय? बांगारडी.
हा.
बरं, हे तुम्ही दोघांनी दोघात बैल आणला?
दोघात बैल आणला. आणखीन एक आमचं बाळासाहेब मदने म्हणून आबा आहेत, मावस भाऊस आहे, आम्ही तिघात बैल घेतलेला आहे.
हा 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 हा
आणि हे बैल आम्ही चांगल्या तऱ्हेने ह्याला जोपासल्यामुळं आज बकासूर संघ आम्ही घासत आहे.
हा बर बरं, आता पैरा कसं केलता हो का काका आजचा मैदान?
पैरा ते लव म्हणून आमचा जोडीदाराचाच बैल आहे इथं पंधऱ्याचा, ते बैल बी चांगला म्हणून साठी आमच्या दोघांच्याच ह्यानं त्याचा आमचा पैरा जुळला होता.
हा हा बर
गाडी अतिशय चांगली पळाली.
बरं, आता मला सांगा, बकासूरच्या गटात तुम्ही दोन चिठी एकच टाकली का?
चिठी एकच टाकलेली.
मग गटात बकासूरची निघाल तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
काय नाही, बकास चांगल्या संघाच पळाले, आनंद आहे म्हणून साठी आम्ही झोपली त्यांच्या संघाच गाडी.
हा, काय होईल ती होईल.
होईल ती होईल.
हा बर, आता
गाडी चांगली पळाली, घासाघाशी झाली.
हा
बकासूर अगदी चांगला बैल असल्यामुळे थोडासा त्यानं निकाल तोंडाला घेतला आणि आम्ही बी सामन्यात उतरलोय.
हा थोडक्यात म्हणजे
हा
बाय आहेत आमचं.
काय झालं परत निकाल म्हणजे बकासूरने घेतला, परंतु तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमचं अभिनंदन काय करतो माहिती का, मोठी गाडी असली की लोक झुपत नाही मित्रांनो.
हो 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 हो.
पहिल्यांदा गोष्ट म्हणजे मोठी गाडी जर असेल गटात तर माणसं झुप झुपत नाही ती, आणि यांनी झुपली गाडी.
हा
आणि आज बैलाचं नाव काय?
Lucky.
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 बरं, आता ही कुठून आणला? नाशिक मधनं बैल कितीला आणला काय?
नाशिक नाशिक मधनं बैल आणला होता. हे सव्वा सात लाख रुपयाला बैल आणला.
सव्वा सात लाख रुपयाला.
सव्वा सात.
मित्रांनो सव्वा सात लाखाचा बैल आहे. बरं, आणल्यापासून पहिल्यांदाच आणला इथं का?
नाही, एक दोन गुलाल केलं की आमचं.
कुठं कुठे गेलं?
आम्ही इथं मलटणला गुलाल केलाय.
मलटणला.
हा.
हा.
परत आसू सोदगावला गुलाल केलाय.
हा,
आणि आज हे तिसऱ्यांदा झोपलेला इथं फलटणला, आरडगावला.
आरडगावला एक केलाय मित्रांनो. बरं, आता परत आता ज्यावेळेस हे असं गटाला लोक बघायला असतील बकासूरच्या गाडीला असले, काय म्हणली काय?
लय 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 आले. पैऱ्याचं ह्याच विचारत होती, पण हा ही गाडी चांगली पळते आमची, पळवणार आम्ही चार दोन मैदानात.
हम्म तुमचा नंबर काय?
माझा नव्याण्णव बावीस सव्वीस पंधरा एक्क्याऐंशी पंधरा एक्क्याऐंशी.
नव्याण्णव बावीस सव्वीस पंधरा एक्क्याऐंशी. बरं, आता पुढचं कसं नियोजन आहे काय?
पुढचं तर मैदान आलं की आम्ही झोपणारच की बैलाच्या हिसाबावर थोडंसं आठवड्यापर्यंत आणखीन जायचं मैदान.
हम्म काय हो आनंद वाटला की आज बकासूरच्या गाडीला?
नाही, चांगला आनंद वाटला.
हा
ते बी बैल चांगला, आपला बैल चांगला, चांगली गाडी पळाली.
हम्म तर मित्रांनो कसं होतं, ज्यावेळेस मोठ्या गाडीला गाडी घासती तेव्हा त्या मोठ्या बैलाचं खरंच अभिनंदन का करायचं असतं, कारण त्या गाडीमुळे आज ह्यो बैल आपल्याला उजेडात आला.
हो हो.
तिघात कोणा कोणाचा आहे बैल काय?
बाळासाहेब मदने निरावागज पैलवान आणि सुरेश दडस बांगाडे सरपंच आणि सासकलचं नाना म्हणून ते गात बैल आमच्या.
हा हा, ह्या तिघांत बैल आहे तुमचा.